दादा, तुम्ही भाग्यवान आहे. रान पेरलं म्या, नांगरलं म्या, कणसं बी आली, दाणं टपूर आलं. तुम्ही वाळवाच्या पावसागत आला आणि अख्खी रान उलगून कणस घेऊन गेला. मी बांधावर बसलोय. आता दादा, आता पैरा फिरूया. आता माझ्या तुला जरा दाणं येऊ दे. मला बी वाटतंय खासदार व्हावं. जरा दिल्लीत कसं आहे मी बघतो. तुम्ही जरा इथे थांबताय का? नाही, दादा बी माझा सहकारी आहे, पण दादा, मला बी वाटतंय जरा दिल्लीत जावावं, त्या गड्यांचं तिथं मांडावं. तुम्ही जर सहकार्य करायचं ठरलं तर आपण दोघं पैरं करूया, एकमेकाचा पैरा फिडूया. आणि दादा, मी खासदार झालो की खांद्यावर घेऊन मिरवणूक मी तुमची काढतो.